जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या स्थापना दिवसाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण प्राचीन कालखंडातला महाराष्ट्राचा विचार करणार आहोत. प्राचीन कालखंडामध्ये महाराष्ट्राला कोणत्या कोणत्या नावाने संबोधले गेलं, कोणत्या कोणत्या लेखकांनी कोणत्या कोणत्या ग्रंथामध्ये याचा उल्लेख केलेला आहे तो आपण पाहणार आहोत. आपण अतिप्राचीन कालखंडाचा विचार केला म्हणजे रामायण कालखंडाचा विचार जर केला तर या नर्मदेच्या या बाजूला म्हणजे दक्षिण भारतामध्ये संपूर्ण दक्षिण भारताला दंडकारण्य नावाने ओळखले गेलेलं आहे आणि आजचा महाराष्ट्रसुद्धा त्यामध्ये समावेश होता. त्यानंतर रामायण कालखंडाच्या पुढच्या कालखंडामध्ये याला दक्षिण पथ असं नाव दिलं आहे, त्यामध्ये सुद्धा आजचा महाराष्ट्राचा समावेश होता. नर्मदा नदी ही उत्तर आणि दक्षिण भारताच्या मधोमध वाहणारी नदी आहे. त्यामुळे भौगोलिकदृष्ट्या उत्तर भारत आणि दक्षिण भारत असे भारताचे दोन विभाजन झालेले दिसून आले आहे. दक्षिण भारतामध्ये महाराष्ट्र हा देश आहे आणि या महाराष्ट्राचा पूर्वीचा जर विस्तार बघितला आपण तर दक्षिण भारतातल्या तुंगभद्रा नदीपासून तर उत्तर भारतातल्या उज्जैन शहरापर्यंत हा विस्तार झालेला दिसून येत आहे. या एवढ्या मोठ्या विशाल भूप्रदेशामध्ये अनेक छोटे छोटे राज्यसुद्धा समावेश केले होते. त्यामध्ये आपण जर बघितलं तर अपरांत म्हणजे आजचा कोकण हा प्रदेश त्यामध्ये समावेश होता. अश्मक म्हणजे आजचा मराठवाडा हा प्रदेशसुद्धा त्यामध्ये समावेश होता. सेऊल म्हणजे आजचं नाशिक शहर आणि आसपासचा भाग तो सुद्धा यामध्ये समावेश होता. मुलुक हा एक छोटा प्रांत आहे. कुंतल हा पण दक्षिणेतला एक भाग आहे. हा एवढा मोठ्या विशाल राज्यामध्ये छोटे छोटे राज्य समावेशित होते. त्यामुळे महाराष्ट्र, महा म्हणजे मोठं, राष्ट्र म्हणजे एक प्रदेश, पूर्ण देश त्या ठिकाणी दिसून आले. म्हणून महाराष्ट्र असं प्राचीन कालखंडामध्ये या भूभागाला म्हटलं आहे. जर आपण पाहिलं तर अतिप्राचीन कालखंडानंतर या राज्याचा जो विकास झालेला आहे किंवा बघितला भौगोलिकदृष्ट्या तर हा महाराष्ट्र दक्षिण भारतामध्ये समावेश आहे. महाराष्ट्राला कोणत्या कोणत्या नावाने कधी कधी ओळखले गेले किंवा कोणत्या कोणत्या ग्रंथकारांच्या ग्रंथामध्ये याचा उल्लेख आला आहे तर नाट्यशास्त्र हा ग्रंथ लिहिणारा जो भरत आहे त्या भरताने नाट्यशास्त्राच्या याच्या ग्रंथामध्ये सर्वात पहिल्यांदा महाराष्ट्र हा चा उल्लेख केला आहे, म्हणून महाराष्ट्राचा उल्लेख या ठिकाणी येतो आहे. त्याच्यानंतर चौथ्या शतकामध्ये वराह मिहीर नावाचा जो वैदिक शास्त्र गेला आहे, त्यांनी आपल्या बृहत्संहिता या पुस्तकामध्ये जो लिहिलं आहे त्यामध्ये सुद्धा महाराष्ट्राचा उल्लेख या ठिकाणी केलेला दिसून आला आहे. त्यानंतर 6व्या शतकात जो दिंडी नावाचा संस्कृत ग्रंथकार होऊन गेला आहे, त्यांनी प्राकृत भाषेवर मध्ये जे सेतुबंध हा काव्यरचना लिहिली आहे त्या सेतुबंधामध्ये सुद्धा महाराष्ट्राचा उल्लेख केलेला आढळून येतो आहे. त्याच्यानंतर एक चिनी प्रवासी हा 6व्या शतकामध्ये भारतामध्ये आलेला आहे आणि हु एन संग हा चिनी प्रवासी ज्या भारतामध्ये फिरत प्रवास करण्यासाठी आला, तर तो दक्षिण भारतामध्ये सुद्धा प्रवास करत करत गेलेला आहे आणि तो लिहितो की एक त्यांनीसुद्धा या महाराष्ट्राचा उल्लेख मोहलाशो असा केलेला आहे. मोहलाशो म्हणजेच महाराष्ट्र असा त्याचा अर्थ आहे आणि त्याचा उल्लेख 6व्या शतकामध्ये केलेला दिसून येत आहे. त्यानंतर 10व्या शतकामध्ये एक नाटककार राजशेखर यांनी आपल्या एक ग्रंथामध्ये विदर्भाचा उल्लेख केला आहे आणि विदर्भ हा महाराष्ट्राचा एक भाग आहे असं त्यांनी म्हटलं आहे. विदर्भ प्राचीन काली एक स्वतंत्र राज्य होतं. विदर्भ नावाचा एक राजा होऊन गेला आहे, त्याच्या नावाने विदर्भ हे राज्य पडलं आहे किंवा त्याचा उल्लेख आहे. त्याचबरोबर एक अरबी प्रवासी भारतामध्ये 10व्या शतकामध्ये आलेला आहे, त्याचं नाव आहे अल्बेरुनी. हा प्रवासी अल्बेरुनी दक्षिण भारतातून जात असताना त्याला एक भूप्रदेश दिसला किंवा आढळला, त्याचं नाव त्यांनी महालोशो मराठ केलं आहे, सॉरी मराठ नावाचा उल्लेख केला आहे. मराठ म्हणजेच महाराष्ट्र हा त्याचा अर्थ आहे किंवा त्यांनी म्हटलेलं आहे. ह्या प्रवासात ज्या विदेशी प्रवाशांनी भारतामध्ये हे प्रवास करताना जे उल्लेख केला आहे, महालोशो म्हणा किंवा मराठ म्हणा, यांचा अर्थ हा महाराष्ट्र असा दिसून आलेला आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे जे प्राकृत भाषा आहे ती प्राकृत भाषा ही आपण आज जी मराठी वापरतो ते त्याची जी मराठीची लिपी आहे ती देवनागरी लिपी आहे म्हणून आपण संबोधले आहे. म्हणजे संस्कृतचे शब्दानुसार आपण ती लिपी तयार केली आहे. पण मराठीची मूळ लिपी ही मोडी आहे, जी आपण श्रीलंकेतून या ठिकाणी आणून विकसित झालेली दिसली आहे. म्हणजे यादवांच्या राज्यामध्ये श्रीलंकेच्या ज्या स्वारी झाली त्यातून ज्या दोन गोष्टी आणल्या, एक मंदिराची संकल्पना रचना आणि जसं मोडी लिपी. तर ही मोडी लिपी मराठीची एक मूळ लिपी म्हणून ओळखली गेली आहे. तर मग महाराष्ट्रावर प्राचीन कालखंडामध्ये सुद्धा अनेक राजांनी राज्य केलेलं दिसून येत आहे. जसं की सातवाहन राजा आहे, बदामीचे चालुक्य आहे, वाकट राजा आहेत, असे वेगवेगळ्या राजांनी या ठिकाणी महाराष्ट्रावर राज्य केलं आहे. आणि त्यातला बदामीच्या चालुक्याचा जो जैन कवी आहे त्यांनी जैन मंदिरामध्ये एक शिलालेख लिहिलेला आहे आणि तो शिलालेखामध्ये सुद्धा जो जैन कवी रविकीर्ती आहे, त्यांनी दुसऱ्या पुलकेशीची जी स्तुती लिहिली आहे जैन मंदिरामध्ये, त्यामध्ये त्यांनी एक कोकण भाग जिंकला आहे, मौर्यांकडून जिंकून घेतला आहे असा उल्लेख केला आहे. मौर्य हे खरं तर उत्तर भारतातले राज्यकर्ते आहेत, पण त्यांनी महाराष्ट्रातसुद्धा जिंकलेला कोकण भाग आहे, त्याच्यात ते राज्यकर्ते आहे. आणि दुसऱ्या पुलकेशीने त्यांचा पराभव केला आणि हा आपला राज्याला जोडलेला आहे. मग कोकण म्हणजेच अपरांता आपण जो म्हणतो ते तो प्रदेश या ठिकाणी जिंकलेला दिसून येत आहे. आणि हा मौर्यांचा या पुलकेशीचा उल्लेख या ठिकाणी केला आहे. भारतामध्ये जे राज्य स्थापन झाले नंतर ते भाषिक तत्वावर राज्य स्थापन झाले, जे भाषिक प्रदेश एकत्र एकत्र आणले आणि त्यांचं या ठिकाणी एक एक राज्य बनवलं आहे. मग महाराष्ट्रसुद्धा हे मराठी राज्य भाषा बोलणाऱ्या प्रदेशांचं राज्य म्हणून ओळखले गेले, ज्याची निर्मिती 1 मे 1960ला झाली आहे. हा या प्राचीन कालखंडाचा आपण हा आढावा घेतला आहे. याच्यानंतर पुढच्या भागामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये कोणत्या कोणत्या राज्यांनी प्राचीन कालखंडामध्ये राज्य केलं आहे याचा उल्लेख पाहणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करावे अशी विनंती आहे. धन्यवाद.